नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या गोल्ड प्लेटेड बांगड्यांचे आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बांगड्या हा स्त्रियांचा आवडता दागिन्यातील प्रकार आहे. बांगड्या फक्त हाताची शोभा वाढवत नाही, तर त्यामुळे तुमचा लुकही उठून दिसतो. सर्वच महिलांना सोन्याच्या बांगड्या खूप आवडतात. साडीवर किंवा ड्रेसवर घालण्यासाठी बांगड्यांच्या अशा डिझाईन्स तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सोन्याच्या बांगड्या ह्या दिसायला आकर्षक आणि नेहमीच खास आणि सुंदर दिसतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार नाजूक किंवा हेवी डिझाईन्स निवडू शकता. खास प्रसंगी किंवा लग्न समारंभामध्ये जर तुम्हाला साडीवरती हिरव्या बांगड्या घालायच्या नसतील तर तुम्ही असे हातामध्ये एक एक कडे घातल्यानंतर तुमचा हात भरल्यासारखा वाढतात आणि हाताची शोभाही वाढवतात. ह्यामध्ये टेम्पल डिझाईन्स आहे. या सोन्याच्या बांगड्या पारंपरिक आणि आधुनिक डिझाईन्समध्ये असल्याने तुम्ही कोणत्याही पोशाखासोबत घालू शकता. ह्या बांगड्या तुम्ही सणावारामध्ये, खास प्रसंगी तसेच डेली यूजसाठी सुद्धा वापरू शकता. रोजच्या वापरासाठी सिंपल डिझाईन निवडली तर ती खूपच सुंदर दिसते. तसेच ऑफिस वेअरसाठी मिनिमलिस्ट डिझाईनच्या बांगड्या तुम्ही निवडू शकता. अगदी मिनिमलिस्ट डिझाईन ते मोठ्या आकर्षक डिझाईनमध्ये अनेक प्रकारच्या बांगड्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. साध्या सिंपल सोन्याच्या बांगड्यांना सध्या खूप मागणी आहे, ज्यामुळे एक फॅशनेबल आणि आकर्षक लुक मिळतो. सणावारामध्ये किंवा खास प्रसंगी साडीवर तुम्ही असे एक एक कडे घातल्यानंतर खूपच आकर्षक आणि एलिगंट लुक देतात. आज मी ह्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर सुंदर अशा गोल्ड प्लेटेड बांगड्यांचे डिझाईन्स ॲड केलेले आहे. याची प्राईस 150 ते 200 रुपयेपासून सुरू होते. जर तुम्हाला सुद्धा ट्रेंडिंग आणि स्टायलिश लुक हवा असेल तर तुम्ही अशा बांगड्या नक्कीच ट्राय करू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा.